संपूर्ण लातूर जिल्हा प्रॉपर्टी खरेदी विक्री करा व प्रॉपर्टी भाड्याने द्या. आमच्याकडे लोन, बांधकाम, कंपाऊंडची कामे खात्रीशीर केली जातील. तसेच एजंटकडे असलेल्या प्रॉपर्टीला ग्राहक मिळेल. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करा. आमच्या ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, लातूर. सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे. आज आपल्यासाठी नवीन आर सी सी कॉलम असलेलं घर विक्रीसाठी निघालेलं घेऊन आलो आहे. या घराचा हा हॉल आहे. या घराची साईज वीस बाय पन्नास, हजार स्क्वेअर फूट. तसेच या घराची दिशा पूर्व आहे. या घराचा हा हॉल आहे. हॉलला विंडो. तसेच हॉलमधून पुढे आल्यानंतर अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला ही दुसरी रूम पाहायला भेटणार आहे. या ठिकाणी आपण डायनिंग हॉल या रूमला करू शकता. तसेच बाजूला किचन आहे. किचनमध्ये वॉलमध्ये काढण्यात आलेले रॅक्स, किचनचा सेटअप, तसेच देवघर, तसेच वरील बाजूला लेंटेन आपल्याला पाहायला भेटणार आहे. किचन पाहिल्यानंतर आता आपण याला लागून असलेली बेडरूम पाहणार आहोत. अशा प्रकारे या ठिकाणी बेडरूम आहे. बेडरूमला वरील बाजूला लेंटेन, विंडो, तसेच या ठिकाणी सेपरेट टॉयलेट बाथरूम पाहायला भेटणार आहे आपल्याला. या ठिकाणी इंडियन टॉयलेट आणि अशा प्रकारचे ही बाथरूम, वर वरील बाजूला गिझर बसवण्यात आलेला आहे. आणि याच्या पाठीमागे अशा प्रकारे हा युटिलिटी एरिया आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर अशा प्रकारे हे घर विक्रीसाठी आलेलं आहे. ज्या ग्राहकांचे बजेट हे पंचावन्न लाखाच्या जवळपास असेल आणि ज्यांना नवीन आर सी सी कॉलममध्ये ज्यांना घर घ्यायचं असेल तर त्यांनी लवकरात लवकर माझी वास्तू चॅनलच्या ऑफिसशी संपर्क करा. माझी वास्तू चॅनलचं ऑफिस महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ पूजा ऑटोमोबाईलच्या समोर आहे. माझी वास्तू चॅनलच्या ऑफिसचा पत्ता रिंग रोड, पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, लातूर. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करून लवकरात लवकर या प्रॉपर्टीला व्हिजिट करून फायनल करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीला ऑल वर सिलेक्ट करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यापासून एकही प्रॉपर्टी मिस होणार नाही. तसेच ज्यांना प्रॉपर्टी विक्री करायची असेल, भाड्याने द्यायची असेल, त्यांनी सुद्धा याच नंबरवरती संपर्क करून लवकरात लवकर आपल्या प्रॉपर्टीला ग्राहक मिळवू शकतात. जय हिंद, वंदे मातरम.